यशस्वी जैस्वालने वयाच्या अवघ्या 22व्या वर्षीच टेस्ट क्रिकेटमध्ये डबल सेंचुरी मारली आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांनी वयाच्या 23व्या वर्षी टेस्ट क्रिकेटमध्ये 179 रन्स बनवले होते आणि आता हा रेकॉर्ड यशस्वीने मोडला आहे. क्रिकेट हे भारतीयांसाठी पॅशन आहे, पण यशस्वी जैस्वालसाठी मात्र क्रिकेट हे जगणं आहे, हे त्याच्या एकंदरीत प्रवासातून दिसून येतं. एक काळ असा होता जेव्हा त्याच्याकडे स्वतःचं घरही नव्हतं, पण आज त्याने कोट्यवधी क्रिकेटप्रेमींच्या काळजात एक घर केलं आहे. त्याच्या या प्रवासाची माहिती जाणून घेऊयात या खास व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत. 28 डिसेंबर 2001 एव्हाना साऱ्या जगाला 9 वर्षाचं वेध लागलं होतं. उत्तर प्रदेशमधल्या भदोही जिल्ह्यातल्या सूर्यावान गावात जयस्वाल कुटुंब राहायचं. या साधासुधा व्यवसाय करणाऱ्या कुटुंबात यशस्वी जन्माला आला, तेही 6 भावंडांपैकी चौथा भाऊ म्हणून. अगदी लहान असल्यापासून यशस्वीला क्रिकेट खेळायचा नाद होता. भाऊ एकदा मैदानावर उतरला की पुन्हा घरी परत यायचंच नाही. अशातच त्याला एक दिवस मैदानावर खेळणाऱ्या मोठ्या मुलांनी सांगितलं की तुला क्रिकेटर व्हायचं असेल तर तुला मुंबईला जावं लागेल. झालं, भाऊ हट्टालाच पेटले, मुंबईला जाणारच. त्यावेळी त्याचं वय होतं अवघं 10 वर्ष. आता एवढा लहान मुलगा मुंबईला जाऊन राहणार कुठे, खाणार काय, सगळेच प्रश्न. वडिलांचा एक भाऊ मुंबईत राहायचा, त्याच्याकडे यशस्वीची राहण्याची सोय झाली, पण त्यांच्या घरीसुद्धा 18 विश्व दारिद्र्यच. म्हणून मग शेवटी त्यांच्या ओळखीतून एका डेअरीत यशस्वीची रवानगी झाली. काही जण म्हणतात की डेअरीत त्याची झोपायची सोय झाली, तर काही जण म्हणतात की डेअरीच्या शेजारच्या फुटपाथवर. पण त्या बदल्यात त्याला छोटी मोठी बरीच कामं करायला लागायची. आणि यशस्वी तर मुंबईत क्रिकेटर होण्यासाठी आला होता, त्यामुळे तो बराचसा वेळ आझाद मैदानच्या आसपास असायचा. शेवटी व्हायचं तेच झालं. कामाकडे दुर्लक्ष होतंय या कारणाने डेअरीवाल्यांनी यशस्वीचं सगळं सामान रस्त्यावर फेकून दिलं आणि आता त्याची पंचायतच झाली. पण ते म्हणतात ना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. तसंच झालं. यशस्वीने आपलं सगळं सामान उचललं आणि थेट आझाद मैदान गाठलं. तो मैदानात आला तेव्हा त्याच्या एका हातात क्रिकेट बॅट होती, बॅगेत बॉल होता आणि मनात होती एक आशा. मैदानातच राहिलो तर आपल्याला सकाळपासून रात्रीपर्यंत क्रिकेट खेळता येईल, शिकता येईल, हीच ती भाबडी आशा. पण ही आशा सत्यात उतरणं वाटतं तेवढं सोपं नव्हतं. पण जे 52 कशी सोनं असेल ते आगीतूनही झळाळतंच. आझाद मैदानच्या एका कोपऱ्यात मुस्लिम युनायटेड स्पोर्ट्स क्लबच्या पप्पू सरांचा टेंट होता. यशस्वीने त्यांना सगळी परिस्थिती सांगितली आणि त्याच टेंटमध्ये यशस्वी राहू लागला. तिथे राहायला लागल्यावर यशस्वीला तिथल्या अडचणी लक्षात येत गेल्या. तिथे वीज नव्हती, बाथरूम नव्हतं, कधी डास चिलटं रात्र रात्र झोपू द्यायचे नाहीत, तर कधी पावसाळ्यात पाणी भरल्यामुळे टेंटची जागा सारखी बदलावी लागायची. अनेक अडचणी होत्या. या काळात यशस्वीला पोट भरण्यासाठी संघर्ष करावा लागला. त्यामुळे तो सिनियर प्लेयर्सची छोटी मोठी कामं करायचा.
याशिवाय पाणीपुरी विकून त्याने दोन पैसे कमवायला सुरुवात केली. पण आपल्या या खडतर जीवनामुळे आपल्या करिअरला त्याने गालबोट लागू दिलं नाही. यशस्वीने कधीही हार मानली नाही. क्रिकेटर व्हायचंय या एका जिद्दीने तो सगळं सहन करत राहिला. यशस्वीने अनेक इंटरव्ह्यूमध्ये आपण पाणीपुरी विकल्याचं म्हटलंय, पण यशस्वीच्या आयुष्यात खूप मोठा रोल असलेले ज्वाला सिंग मात्र ही गोष्ट खोटी असल्याचं सांगतात. आता हे ज्वाला सिंग कोण आहेत ते पाहूयात. तर दिवसभरातून वेळ काढून यशस्वी मैदानावर एकटाच प्रॅक्टिस करायचा. असंच एकदा तो प्रॅक्टिस करत होता आणि योगायोगाने त्यावेळचे सांताक्रूजमधल्या ज्वाला क्रिकेट असोसिएशनचे ओनर क्रिकेट कोच ज्वाला सिंग हेही त्याच परिसरात होते. ज्वाला सिंग यांनी जवळ येऊन यशस्वीची चौकशी केली. कुठलंही रीतसर प्रशिक्षण यशस्वीने घेतलं नाहीये हे कळल्यावर तर त्यांनाही आश्चर्य वाटलं आणि ते यशस्वीला आपल्या घरी घेऊन गेले. रीतसर प्रशिक्षण दिलं. मुंबई टीममध्ये सिलेक्शन कसं होतं याचं मार्गदर्शनही केलं. ज्वाला सिंग सांगतात की मी यशस्वीला हेल्प केली कारण मला त्याच्यामध्ये एकेकाळचा मीच दिसत होतो. आज यशस्वी जेव्हा पॅव्हिलियनमधून ग्राउंडवर उतरतो तेव्हा त्याच्यात एक कॉन्फिडन्स दिसतो, पण हा कॉन्फिडन्स नेहमीच नव्हता. आयुष्याने दुर्दैवाचे असे काही दशावतार दाखवले होते की त्यामुळे त्याच्या मनात पराभवाची, अपयशाची, खास करून संघातून वगळला जाण्याची भीती होती. पण सिंग यांच्याकडून जे प्रशिक्षण मिळालं, सोबत खेळणाऱ्यांकडून जे प्रोत्साहन मिळालं, तीच यशस्वीची प्रेरणा झाली. त्याने आपली भीती मुळापासून नष्ट केली. आणि एक दिवस असा आला जेव्हा यशस्वीनं आपलं नाव सत्यात उतरवून दाखवलं. हॅरिस शील्ड या मुंबईतल्या मानाच्या शालेय क्रिकेट स्पर्धेत त्याने तब्बल 319 रन्स आणि 13 विकेट्स मिळवल्या. त्यानंतर मात्र त्याच्या आयुष्यातली ट्रॅजेडी संपली आणि एक नवं पर्व सुरू झालं, यशस्वी पर्व. आधी शालेय स्पर्धांमध्ये, त्यानंतर मुंबई अंडर 16 आणि नंतर मुंबई अंडर 19 टीममध्ये यशस्वीने खोऱ्याने रन्स काढले. 2018च्या अंडर 19 आशिया कपमध्ये तो सर्वाधिक रन्स काढणारा बॅट्समन तर ठरलाच, पण तो कप भारताला मिळण्यातही यशस्वीचा मोठा वाटा आहे. त्यानंतर प्रत्येक स्पर्धेत यशस्वी अव्वल होता. 2020च्या अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये देखील यशस्वी सर्वाधिक रन्स काढणारा बॅट्समन ठरला. रणजी ट्रॉफी तर त्याने आपल्या नावाचा दबदबाच तयार केला आहे. यातूनच 2020 साली IPL ऑक्शनमध्ये राजस्थान रॉयल्स संघाने त्याला 2.4 कोटीला विकत घेतलं. पण IPLच्या मैदानात आपली छाप सोडण्यासाठी मात्र त्याला 2023च्या IPL सिरीजची वाट बघावी लागली. 14 मॅचमध्ये 625 रन्स काढत तो IPL 2030 या सीझनचा उदयोन्मुख खेळाडू ठरला. यामध्ये 13 बॉलमध्ये हाफ सेंचुरी मारण्याचा त्याचा रेकॉर्डही सामील आहे. त्याच्या अथक संघर्षाचं फळ म्हणून त्याला जुलै 2023मध्ये विंडीजसोबतच्या टेस्टसाठी टेस्ट कॅप मिळाली. इंटरनॅशनल क्रिकेटमधल्या पदार्पणातच 171 रन्स काढत पदार्पणात शतक झळकावणारा 17वा भारतीय खेळाडू तो ठरला. त्यानंतर अल्पावधीतच त्याने T20मध्ये देखील पदार्पण केलं आणि आपल्या ताबडतोड फलंदाजीचं दर्शन जगाला घडवलं. 2024च्या इंग्लंड दौऱ्यावर पहिल्या टेस्टमध्ये त्याने 80 रन्स मारले होते. त्यानंतर दुसऱ्या टेस्टमध्ये त्याने केलेल्या डबल सेंचुरीमुळे यशस्वी आता क्रिकेट विश्वावर अधिराज्य गाजवण्यासाठी सज्ज झालाय. त्याच्या या डबल सेंचुरीमधून सेहवागच्या आठवणी ताज्या झाल्या, कारण यशस्वीने आपली सेंचुरी आणि डबल सेंचुरी बाउंड्री पार करूनच साजरी केली. यशस्वीने टेस्ट आणि T20मध्ये आपला जलवा दाखवलाच आहे, पण अजूनही त्याने वन डेमध्ये डेब्यू केलेला नाही. आता जेव्हा तो वन डेच्या रणांगणात उतरेल तेव्हा निश्चितच आपल्याला अनेक धमाकेदार इनिंग्स बघायला मिळतील.
टेस्ट क्रिकेटमध्ये पदार्पणातच 171 रन्स मारल्यावर यशस्वी म्हणाला होता की ये तो बस सुरुवात आहे, आणि खरंच ही एक सुरुवातच ठरू दे आणि असे अनेक विक्रम यशस्वीच्या खात्यात जमा होऊ देत एवढंच. क्रिकेटमधल्या अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.